नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ नेहमी पाहता यावेत यासाठी आत्ताच हा चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याच्यावर कमेंट देखील करा आणि हा आनंद आपल्या परिवारातील लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना मिळत राहावा यासाठी जरूर फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, गौरी गणपतीसाठी राष्ट्रीय महामार्गावर सध्या सजावटीच्या साहित्याची दुकानं थाटण्यात आली. श्रावण महिन्याची सांगता जवळ आली की सर्वांनाच वेध लागतात गौरी गणपतीचे. आणि गौरी गणपती म्हटलं की सजावट ओघाने आलीच. दिवसेंदिवस सजावट करताना कृत्रिम वस्तूंचा वापर करण्याकडे कल वाढला आहे. त्यामुळे विक्रेते देखील लोकांचा कल ओळखून त्यांच्या मागणीनुसार पुरवठा करतात. नगर जिल्ह्यात अशा विक्रेत्यांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि उत्तम बाजारपेठ असलेल्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये महामार्गांवर दुकानं थाटली आहेत. कृत्रिम फुलांच्या माळा, तोरणं, फुलदाण्या यांची या दुकानांमध्ये रेलचेल आहे. सजावटीचं हे सर्व साहित्य धुता येण्याजोगं आहे, म्हणजेच वॉशेबल आहे. सणानंतर व्यवस्थित ठेवून दिल्यास वर्षानुवर्ष हे साहित्य टिकतं असा विक्रेत्यांचा दावा आहे. नैसर्गिक फुलांची सजावट प्रत्येकाच्याच खिशाला परवडत नाही, कारण सणासुदीच्या काळात फुलांचे दर चढलेले असतात. तसंच गणपती 10 दिवसांचा असतो. 10 दिवस असल्यानं एकदा केलेली फुलांची सजावट 10ही दिवस टवटवीत राहू शकत नाही. त्या उलट आजकाल वापरात येणारी ही कृत्रिम फुलांची सजावट 10ही दिवस ताजी राहते. त्यात मिळणारी रंगसंगती आपापल्या इच्छेनुसार आणि पसंतीनं लोक घेऊ शकतात. सणाच्या निमित्तानं घराच्या दारांना लावण्याची शोभिवंत तोरणं तर आजकाल या पद्धतीचीच अधिकाधिक वापरली जातात. कृत्रिम चांगलं की नैसर्गिक हा विषय मतभेदाचा असू शकतो. मात्र आज मितीला तरी कृत्रिम शोभेच्या फुलांच्या सजावटीचं उत्पादन आणि विक्री यांच्या उलाढालीचे महाराष्ट्रातले आकडे कोट्यावधी रुपयांच्या पलीकडे गेलेले आहेत. श्रावण मासापासून सुरू होणारी मागणी दीपावलीच्या काळामध्ये तर प्रचंड वाढलेली असते. त्यामुळे या 3 महिन्यांच्या काळात राज्यामध्ये कोठेही जा, कृत्रिम फुलांची सजावट विकणारी दुकानं सर्वत्र थाटलेली दिसतात. या व्यवसायात देखील जरा महाराष्ट्रीयन माणूस कमीच प्रमाणात दिसतो. या व्यवसायामध्ये नफ्याचं प्रमाण चांगलं आहे. हे व्यावसायिक जरी रस्त्यावरचे विक्रेते दिसत असले तरी त्यांना कमी लेखून चालणार नाही.
पाठीवर बिराड घेऊन जरी ही मंडळी सहकुटुंब सहपरिवार फिरत असली तरी गाठीशी मात्र पुरेसा पैसा बांधण्यासाठी हा व्यवसाय त्यांना मोठा आधार देणारा ठरला आहे. या व्यवसायाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी नवनवीन डिझाईन्स बाजारपेठेत आणून त्याचं छान प्रदर्शन मांडलं जातं. त्यामुळं पूर्वीचं सजावटीचं साहित्य घरी असून देखील पुन्हा नवीन खरेदी करण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. 50 रुपयांच्या तोरणापासून 5000 रुपयांच्या संपूर्ण घराच्या दर्शनी भागाच्या आकाराची मोठमोठी लांबच लांब तोरणं या ठिकाणी उपलब्ध आहेत. रस्त्याच्या कडेला दुकानं थाटणारी ही माणसं बाहेरचे अन्न खाण्याच्या ऐवजी स्वतः स्वयंपाक करून भूक भागविण्याला प्राधान्य देतात. अनेक परिवारांना या व्यवसायातून अच्छे दिन आलेले आहेत. सणाचे दिवस सरले की हे विक्रेते राज्याच्या विविध भागातील यात्रा, जत्रा, उरूस अशा ठिकाणी जाऊन आपल्या रोजगारात खंड पडू नये याची काळजी घेतात. एक प्रकारे कोणावरही अवलंबून न राहता स्वबळावर आयुष्याची लढाई लढण्याचे त्यांचे प्रयत्न नक्कीच स्तुत्य म्हणावे लागतील. या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नावर अनेकांची मुलं बाळं, नवीन पिढी चांगलं शिक्षण घेते. अनेक जण तर मायबापाला व्यवसायात मदत करता करताही शिकतात. कमवा आणि शिका हे त्यांचे ब्रीदवाक्य म्हणावे लागेल. स्वयंरोजगार मिळवण्याची वाट त्यांनी आपापल्या पद्धतीनं निवडली आहे. त्यांच्या संघर्षाच्या वृत्तीला सलाम. नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ नेहमी पाहता यावेत यासाठी आत्ताच हा चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याच्यावर कमेंट देखील करा आणि हा आनंद आपल्या परिवारातील लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना मिळत राहावा यासाठी जरूर फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, गौरी गणपतीसाठी राष्ट्रीय महामार्गावर सध्या सजावटीच्या साहित्याची दुकानं थाटण्यात आली. श्रावण महिन्याची सांगता जवळ आली की सर्वांनाच वेध लागतात गौरी गणपतीचे. आणि गौरी गणपती म्हटलं की सजावट ओघाने आलीच. दिवसेंदिवस सजावट करताना कृत्रिम वस्तूंचा वापर करण्याकडे कल वाढला आहे. त्यामुळे विक्रेते देखील लोकांचा कल ओळखून त्यांच्या मागणीनुसार पुरवठा करतात.
नगर जिल्ह्यात अशा विक्रेत्यांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि उत्तम बाजारपेठ असलेल्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये महामार्गांवर दुकानं थाटली आहेत. कृत्रिम फुलांच्या माळा, तोरणं, फुलदाण्या यांची या दुकानांमध्ये रेलचेल आहे. सजावटीचं हे सर्व साहित्य धुता येण्याजोगं आहे, म्हणजेच वॉशेबल आहे. सणानंतर व्यवस्थित ठेवून दिल्यास वर्षानुवर्ष हे साहित्य टिकतं असा विक्रेत्यांचा दावा आहे. नैसर्गिक फुलांची सजावट प्रत्येकाच्याच खिशाला परवडत नाही, कारण सणासुदीच्या काळात फुलांचे दर चढलेले असतात. तसंच गणपती 10 दिवसांचा असतो. 10 दिवस असल्यानं एकदा केलेली फुलांची सजावट 10ही दिवस टवटवीत राहू शकत नाही. त्या उलट आजकाल वापरात येणारी ही कृत्रिम फुलांची सजावट 10ही दिवस ताजी राहते. त्यात मिळणारी रंगसंगती आपापल्या इच्छेनुसार आणि पसंतीनं लोक घेऊ शकतात. सणाच्या निमित्तानं घराच्या दारांना लावण्याची शोभिवंत तोरणं तर आजकाल या पद्धतीचीच अधिकाधिक वापरली जातात. कृत्रिम चांगलं की नैसर्गिक हा विषय मतभेदाचा असू शकतो. मात्र आज मितीला तरी कृत्रिम शोभेच्या फुलांच्या सजावटीचं उत्पादन आणि विक्री यांच्या उलाढालीचे महाराष्ट्रातले आकडे कोट्यावधी रुपयांच्या पलीकडे गेलेले आहेत. श्रावण मासापासून सुरू होणारी मागणी दीपावलीच्या काळामध्ये तर प्रचंड वाढलेली असते. त्यामुळे या 3 महिन्यांच्या काळात राज्यामध्ये कोठेही जा, कृत्रिम फुलांची सजावट विकणारी दुकानं सर्वत्र थाटलेली दिसतात. या व्यवसायात देखील जरा महाराष्ट्रीयन माणूस कमीच प्रमाणात दिसतो. या व्यवसायामध्ये नफ्याचं प्रमाण चांगलं आहे. हे व्यावसायिक जरी रस्त्यावरचे विक्रेते दिसत असले तरी त्यांना कमी लेखून चालणार नाही. पाठीवर बिराड घेऊन जरी ही मंडळी सहकुटुंब सहपरिवार फिरत असली तरी गाठीशी मात्र पुरेसा पैसा बांधण्यासाठी हा व्यवसाय त्यांना मोठा आधार देणारा ठरला आहे. या व्यवसायाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी नवनवीन डिझाईन्स बाजारपेठेत आणून त्याचं छान प्रदर्शन मांडलं जातं. त्यामुळं पूर्वीचं सजावटीचं साहित्य घरी असून देखील पुन्हा नवीन खरेदी करण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. 50 रुपयांच्या तोरणापासून 5000 रुपयांच्या संपूर्ण घराच्या दर्शनी भागाच्या आकाराची मोठमोठी लांबच लांब तोरणं या ठिकाणी उपलब्ध आहेत.
रस्त्याच्या कडेला दुकानं थाटणारी ही माणसं बाहेरचे अन्न खाण्याच्या ऐवजी स्वतः स्वयंपाक करून भूक भागविण्याला प्राधान्य देतात. अनेक परिवारांना या व्यवसायातून अच्छे दिन आलेले आहेत. सणाचे दिवस सरले की हे विक्रेते राज्याच्या विविध भागातील यात्रा, जत्रा, उरूस अशा ठिकाणी जाऊन आपल्या रोजगारात खंड पडू नये याची काळजी घेतात. एक प्रकारे कोणावरही अवलंबून न राहता स्वबळावर आयुष्याची लढाई लढण्याचे त्यांचे प्रयत्न नक्कीच स्तुत्य म्हणावे लागतील. या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नावर अनेकांची मुलं बाळं, नवीन पिढी चांगलं शिक्षण घेते. अनेक जण तर मायबापाला व्यवसायात मदत करता करताही शिकतात. कमवा आणि शिका हे त्यांचे ब्रीदवाक्य म्हणावे लागेल. स्वयंरोजगार मिळवण्याची वाट त्यांनी आपापल्या पद्धतीनं निवडली आहे. त्यांच्या संघर्षाच्या वृत्तीला सलाम. नमस्कार, मी Murari Deshpande माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. वैविध्यपूर्ण व्हिडिओ नेहमी पाहता यावेत यासाठी आत्ताच हा चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याच्यावर कमेंट देखील करा आणि हा आनंद आपल्या परिवारातील लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना मिळत राहावा यासाठी जरूर फॉरवर्ड देखील करा. मित्रांनो, गौरी गणपतीसाठी राष्ट्रीय महामार्गावर सध्या सजावटीच्या साहित्याची दुकानं थाटण्यात आली. श्रावण महिन्याची सांगता जवळ आली की सर्वांनाच वेध लागतात गौरी गणपतीचे. आणि गौरी गणपती म्हटलं की सजावट ओघाने आलीच. दिवसेंदिवस सजावट करताना कृत्रिम वस्तूंचा वापर करण्याकडे कल वाढला आहे. त्यामुळे विक्रेते देखील लोकांचा कल ओळखून त्यांच्या मागणीनुसार पुरवठा करतात. नगर जिल्ह्यात अशा विक्रेत्यांनी प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आणि उत्तम बाजारपेठ असलेल्या छोट्या मोठ्या शहरांमध्ये महामार्गांवर दुकानं थाटली आहेत. कृत्रिम फुलांच्या माळा, तोरणं, फुलदाण्या यांची या दुकानांमध्ये रेलचेल आहे. सजावटीचं हे सर्व साहित्य धुता येण्याजोगं आहे, म्हणजेच वॉशेबल आहे. सणानंतर व्यवस्थित ठेवून दिल्यास वर्षानुवर्ष हे साहित्य टिकतं असा विक्रेत्यांचा दावा आहे. नैसर्गिक फुलांची सजावट प्रत्येकाच्याच खिशाला परवडत नाही, कारण सणासुदीच्या काळात फुलांचे दर चढलेले असतात.
तसंच गणपती 10 दिवसांचा असतो. 10 दिवस असल्यानं एकदा केलेली फुलांची सजावट 10ही दिवस टवटवीत राहू शकत नाही. त्या उलट आजकाल वापरात येणारी ही कृत्रिम फुलांची सजावट 10ही दिवस ताजी राहते. त्यात मिळणारी रंगसंगती आपापल्या इच्छेनुसार आणि पसंतीनं लोक घेऊ शकतात. सणाच्या निमित्तानं घराच्या दारांना लावण्याची शोभिवंत तोरणं तर आजकाल या पद्धतीचीच अधिकाधिक वापरली जातात. कृत्रिम चांगलं की नैसर्गिक हा विषय मतभेदाचा असू शकतो. मात्र आज मितीला तरी कृत्रिम शोभेच्या फुलांच्या सजावटीचं उत्पादन आणि विक्री यांच्या उलाढालीचे महाराष्ट्रातले आकडे कोट्यावधी रुपयांच्या पलीकडे गेलेले आहेत. श्रावण मासापासून सुरू होणारी मागणी दीपावलीच्या काळामध्ये तर प्रचंड वाढलेली असते. त्यामुळे या 3 महिन्यांच्या काळात राज्यामध्ये कोठेही जा, कृत्रिम फुलांची सजावट विकणारी दुकानं सर्वत्र थाटलेली दिसतात. या व्यवसायात देखील जरा महाराष्ट्रीयन माणूस कमीच प्रमाणात दिसतो. या व्यवसायामध्ये नफ्याचं प्रमाण चांगलं आहे. हे व्यावसायिक जरी रस्त्यावरचे विक्रेते दिसत असले तरी त्यांना कमी लेखून चालणार नाही. पाठीवर बिराड घेऊन जरी ही मंडळी सहकुटुंब सहपरिवार फिरत असली तरी गाठीशी मात्र पुरेसा पैसा बांधण्यासाठी हा व्यवसाय त्यांना मोठा आधार देणारा ठरला आहे. या व्यवसायाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक वर्षी नवनवीन डिझाईन्स बाजारपेठेत आणून त्याचं छान प्रदर्शन मांडलं जातं. त्यामुळं पूर्वीचं सजावटीचं साहित्य घरी असून देखील पुन्हा नवीन खरेदी करण्याचा मोह अनेकांना आवरत नाही. 50 रुपयांच्या तोरणापासून 5000 रुपयांच्या संपूर्ण घराच्या दर्शनी भागाच्या आकाराची मोठमोठी लांबच लांब तोरणं या ठिकाणी उपलब्ध आहेत. रस्त्याच्या कडेला दुकानं थाटणारी ही माणसं बाहेरचे अन्न खाण्याच्या ऐवजी स्वतः स्वयंपाक करून भूक भागविण्याला प्राधान्य देतात. अनेक परिवारांना या व्यवसायातून अच्छे दिन आलेले आहेत. सणाचे दिवस सरले की हे विक्रेते राज्याच्या विविध भागातील यात्रा, जत्रा, उरूस अशा ठिकाणी जाऊन आपल्या रोजगारात खंड पडू नये याची काळजी घेतात. एक प्रकारे कोणावरही अवलंबून न राहता स्वबळावर आयुष्याची लढाई लढण्याचे त्यांचे प्रयत्न नक्कीच स्तुत्य म्हणावे लागतील. या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नावर अनेकांची मुलं बाळं, नवीन पिढी चांगलं शिक्षण घेते.
अनेक जण तर मायबापाला व्यवसायात मदत करता करताही शिकतात. कमवा आणि शिका हे त्यांचे ब्रीदवाक्य म्हणावे लागेल. स्वयंरोजगार मिळवण्याची वाट त्यांनी आपापल्या पद्धतीनं निवडली आहे. त्यांच्या संघर्षाच्या वृत्तीला सलाम.